नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपले स्वागत. मी सीमा काळे. जे पाहिले तेच दाखवणार या ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन्स.
भाजपाचे मुन्ना कुरणे म्हणतात, मी गेले पंचवीस वर्षे नगरसेवक होतो. त्या काळात मी माझ्या प्रभागाचा विकास केला असून याच जोरावर मला माझ्या कामाची पद्धत जनतेला माहिती असून माझ्या पॅनलमध्ये जगन्नाथ ढोकळे, अनारकली कुरणे, सुरेखा सावंत यांना निवडून द्यावे असे ते मीडियाशी बोलत आहेत. सांगलीहून अक्रम शेख, आवाज मीडिया न्यूजसाठी.
यांना माझ्या कामाची पद्धत माहीत आहे. मी याच वार्डातून उभा राहावे अशी इच्छा माझ्या या मतदारसंघातील मतदारांची होती. भारतीय जनता पार्टीनं मला या ठिकाणी निवडणूक लढवण्यासाठी माझी नेमणूक केली, म मला तिकीट दिलं. मी या प्रसंगी एवढंच सांगेन की सांगली शहरातील इतर वार्डाच्या तुलनेमध्ये अधिक सुंदर वार्ड हा प्रभाग क्रमांक याच्या पुढच्या काळामध्ये दहाच असेल हे मी सांगेन. नवीन जोडलेल्या प्रभागातील नागरिकांनी नागरिकांनासुद्धा माझ्या पुढील निवडणुकीच्या नंतर जी काही माझी कामाची पद्धत असेल ती त्यांनाही पसंत पडेल अशी मला या ठिकाणी खात्री आहे. आज या प्रभागामध्ये सर्व समाजाचे लोक आहेत, गरीब आहेत, श्रीमंत आहेत, सर्व जाती जमातीचे या ठिकाणी लोक असल्यामुळे माझ्या कामाची त्यांना पद्धत माहीत असल्यामुळं यावेळच्या निवडणुकीमध्ये सांगली शहरामध्ये सर्वात अधिक मतानं आमचं या चारींचं पॅनल येईल याच्यामध्ये कुठली शंका नाही. माझ्या बरोबरीला माझ्या पॅनलमध्ये जगू ठो जगन्नाथ ठोकळे आहेत, अनारकली कुरणे आहे आणि सावंत आहे मॅडम. त्याच्यामुळं अनुभवी नगरसेवकांचं हे पॅनल आहे की ज्याने आपापल्या परिसरामध्ये नगरसेवक असताना त्याने आपापल्या परि परिसरामध्ये भरपूर कामं केलेले आहेत आणि माझा अनुभव आणि त्यांची कामं याच्या पुढच्या काळामध्ये हा प्रभाग दहा सुंदर करण्यामध्ये आम्ही सर्व सक्षम आहोत. या आज पाहिलं तर आमच्या पदयात्राचा राऊंड दुसरा तिसरा राऊंड आता आमचा सुरू आहे. चांगला प्रतिसाद आहे आणि लोक म्हणतात की तुम्ही भाजपलाच आम्ही मतं देणार, कारण ह्याच्यापूर्वीच्या जे काय सत्ताधारी मोदीजींचं ब्रीदवाक्य आहे सबका विकास सबका साथ.
या माध्यमातून या ठिकाणी ही निवडणूक होत असताना एक गोष्टीचं या ठिकाणी जनतेसमोर मांडणं गरजेचं आहे. यावेळीची ही इलेक्शन चार सदस्यांची आहे. चार सदस्याच्या मध्ये तीन मशीन बसतील किंवा चार मशीन कुठं कुठं बसतील. प्रत्येक मशीनमध्ये एक कमळ असेल, काही ठिकाणी एक मशीनमध्ये दोन कमळ असतील, अशा पद्धतीची त्या मशीन असतील. एक दोन तीन चार, पहिलं बटन आपण कमळाचं दाबल्यानंतर दुसरं बटन कमळाचं दाबायचं, तिसरं एक दाबायचं आणि चौथं ज्यावेळी तुम्ही कमळाचं बटन बटन दाबाल त्यावेळी एक सायरन येईल, एक आवाज येईल. त्यावेळी आपली सर्व मतप्रक्रिया पूर्ण झाली अशी होईल. प्रत्येक याला रंग दिलेले आहेत. मला वाटतं एक अ ला एक मिनिट, त्या प्रत्येक मशीनवर एक कमळ असेल, दुसऱ्या मशीनवर दुसरं कमळ असेल, तिसऱ्या कमळ मशीनवर तिसरं कमळ असेल आणि चौथ्या कमळ मशीनवर चौथं कमळ असेल. मग मशीन तीन असो अगर चार असो, ज्या ठिकाणी कमळ दिसतं ते बटन दाबायचं, बाकी कुठली बटन दाबायची नाही, तर निश्चितपणे आपली प्रक्रिया पूर्ण होईल. गोंधळाचा विषय नाही. एक कमळापुढं एकच बटन दाबणे आणि जितके कमळ आहेत ते सर्व त्याच पद्धतीनं बटन दाबणे हे मात्र विसरता कामा नये. गोंधळ कुठला नाही, सोपा विषय आहे. सोप्या पद्धतीने जे मशीन असतील त्याच्यावर कमळ दिसेल त्याला दाबणे दाबावं एवढी या ठिकाणी मी सूचना करतो.